यांच्यासमोर श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपले कार्य समजावून सांगितले. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप हे जेव्हा थांबलेले होते त्यांना त्यांनी काय कार्य करायचं बाबा हे त्यांना समजून सांगितलं थोडक्यात. श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ हे आपल्या शरीरासहित ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये वावरत भ्रमण करीत असतात. संपूर्ण वातावरणात आपल्या शरीरासहित वावरत आहेत, भ्रमण करतात. ब्रह्मांडामधील जे पंधरा चंद्र आहेत त्या प्रत्येक चंद्राच्या आत प्रत्येक चंद्राच्या आत पोटामध्ये जो भडकलेला अग्नी असतो नाही का, चंद्राच्या आत अग्नी आहे भडकलेला, तो भडकलेल्या अग्नीचा आत पोटामध्ये यांचं वास्तव्य असतं. म्हणजे चंद्र आहे, चंद्राच्या आत जो अग्नी भडकलेला आहे त्या अग्नीच्या आत यांचं वास्तव्य आहे पोटात. व ते दररोज चंद्राचे थोडे थोडे तेज वाढवीत आहेत. म्हणजे चंद्राचं रोज थोडं थोडं एक अंश तेज वाढतंय. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगू का, ब्रह्मांड निर्माण झाल्यानंतर ब्रह्मांडाचं अर्ध आयुष्य पूर्ण झाल्यावर, ब्रह्मांडाचं आयुष्य एकूण सतरा काळ आहे, त्यातलं अर्ध आयुष्य पूर्ण झालं ब्रह्मांडाचं. सतरा काळ एकूण ब्रह्मांडाचं आयुष्य आहे. प्रत्येक त्या काळ आहेत, काळाला हे म्हणजे कालावधी आहे प्रत्येक काळाला. तर ब्रह्मांडाचं अर्ध आयुष्य पूर्ण झालं म्हणजे सातवा काळ पूर्ण होऊन आठवा काळ जेव्हा सुरू झाला तेव्हा शिवशंकराची निर्मिती झालेली. तोपर्यंत संपूर्ण ब्रह्मांडामध्ये फक्त पशु आपलं वनस्पती होत्या सगळ्या प्रकारच्या आणि पशु पक्षी प्राणी होते, पण ते रानटी होते. आत्ताचे जे आहेत ते सगळे शांत आहेत, तेव्हा होते ते रानटी, एवढेच होते, बाकी कोण नव्हतं, सगळीकडे जंगलच होतं. मग सातवा सातवा काळ पूर्ण होऊन आठवा काळ सुरू होताना शंकराची निर्मिती झाली. तिथून पुढं तेहतीस कोटी दैवतांची निर्मिती झाली. म्हणजे शंकरांनी निर्मिती झाल्यावर त्यांनी बारा ज्योतिर्लिंग निर्माण केले, बारा अवतार घेतले. त्याच्यानंतर हिंदू धर्माची स्थापना केली आणि हिंदू धर्माची स्थापना केल्यावर तेहतीस कोटी दैवतांची निर्मिती केली. आणि त्या तेहतीस कोटी दैवतांना काय कार्य दिलेलं आहे? जगाचं कल्याण करायचं.
प्रत्येकाच्या अडचणीला उभं राहायचं. फक्त ज्याचं खरं असेल त्याच्याच बाजूने उभं राहायचं. मग तुम्ही जर देवाला काय अडचण सांगितली, कुठल्याही देवाला, जर तुमचं खरं असेल तरच ते तुमच्याकडे लक्ष देतात. तुम्ही जर देवाला चुकीचं सांगितलं, कुठल्याही देवाला, की ह्याचं वाटोळं होऊन द्या, तर ते लक्ष देणार नाही. ह्याचं चांगलं होऊन द्या तुम्ही म्हणा, ते त्याच्याकडे लक्ष देतील. पण जे अष्टभैरव निर्माण झालेले आहेत, अष्टभैरव, ते अष्टभैरवांचे जे शिपाई असतात, अष्टभैरवांचे जे शिपाई आहेत, अष्टभैरव हे चांगले दैवत आहेत. म्हसोबा, वेताळ वगैरे जे आहेत ते चांगले आहेत. त्यांचे जे शिपाई आहेत, तुम्ही त्या शिपाईंना जर सांगितलं की ह्याचं वाटोळं होऊन द्या, तर ते वाटोळं होतं. पण हा शिपाई त्या दैवताला सांगणार, मग ते दैवत काय करतं, ह्यांचं ऐकतं, म्हणून त्यांचं वाटोळं होतं. पण ते दैवत चांगलं आहे, फक्त ते शिपाई खराब असतात. म्हणजे शिपाई म्हणजे त्यांचे पुजारी, ते पुजारी सांगाल ते ते देवाला ऐकायला लागतं. नाही ऐकलं तर ते पूजा करणार नाही, मग ते देवाला आंघोळ मिळणार नाही. त्या मूर्तीला आंघोळ मिळेल का? नाही मिळणार. म्हणून ते पुजाऱ्याचं ऐकतात, सेवेकराचं ऐकतात. पण कुठलाही देव कोणाचं वाईट करत नाही. आणि जे तुमचं खरं असेल, सत्य असेल, हे जे तेहतीस कोटी दैवत शिवशंकरांनी निर्माण केलेले आहे, ते प्रत्येकाचं सत्तेच्या बाजूने उभे राहतात. त्याला उशीर होईल पण त्याला न्याय मिळवून देतात, खोट्याच्या बाजूने नाही. म्हणून त्यांचं सत्य हाच धर्म. धर्म म्हणजे काय? हिंदू धर्म. सत्याच्या बाजूनेच ते, खोट्याच्या बाजूने नसतात. आपण म्हणतो आपण एवढं चांगलं करतो यायला आपलं वाटोळं का होतं, तर ते वाटोळं करणारे दुसरे असतात. आलं का लक्षात? असं आहे. बरं, आता पुढं वाचू आपण. हा, चंद्राचं जे तेज वाढतंय, नाही का तुम्हाला सांगितलं, रोज एक अंश वाढतंय. ब्रह्मांडाचा अर्धा आयुष्य पूर्ण झाल्यानंतर दररोज चंद्राचं एक एक अंश तेज वाढतंय. आहे ना, वेळ थांबणार आहे ना? तर रोज चंद्राचं तेज वाढतंय, त्यामुळं रोज उष्णता वाढते. ऐकून घ्या, त्याच्यामुळं रोज लोकसंख्या वाढते, प्रत्येक गोष्टीची वाढ होती. महागाई रोज एक अंशाने वाढते, लोकसंख्या रोज एक अंशाने वाढते, माणसाची बुद्धी रोज प्रखर होती, रोज एक अंशाने वाढते. तो रोज नवीन नवीन शोध लावतोय, चंद्रावर जायचं आणि सूर्यावर जायचं, काय चाललंय ते, त्याची एक एक अंश रोज बुद्धी वाढते, प्रत्येक गोष्टीत वाढ वाढ होते.
म्हणजे प्राणी असतील त्यांच्यात वाढ होते, सगळ्यांच्या बुद्धीत वाढ होते, सगळ्याची म्हणजे वाढ होती. सूर्याचं तेज वाढतंय, सूर्याची उष्णता वाढते रोज एक अंश, चंद्राची उष्णता वाढते. आपण म्हणतो सूर्यच गरम आहे, पण तसं नाही, चंद्राचे तेज वाढते, सूर्याचं वाढतंय, सगळ्यांचं तेज वाढतंय. तसा पृथ्वीवरती बघता जास्त उन्हाळा जाणवतो आपल्याला, ते चंद्राचं एक अंश तेज वाढतंय दररोज. ब्रह्मांडाचं अर्ध आयुष्य पूर्ण होईपर्यंत दररोज चंद्राचं एक एक अंश वाढत जाणार आहे, शेवटला सगळं संपणार आहे, म्हणजे सगळं नष्ट होणार. मग इतकं उष्णता वाढलेली असेल की आगी लागतील, वनस्पती जळतील, माणसं म्हणजे सगळं नष्ट होऊन होऊन मग सूर्य फुटल, नवग्रह फुटतील, पृथ्वी फुटल, शेवटला चंद्र फुटल आणि सगळं परत ब्रह्मांड पहिलं होतं तसं सगळं शांत होईल. म्हणजे जे चंद्राचं तेज वाढतंय ते आता अर्ध आयुष्य संपलेलं आहे, अर्ध आयुष्य राहिले ते वाढत वाढत जाऊन शेवटला सगळं संपणार आहे. पहिल्यांदा म्हणजे पृथ्वीवरचं वनस्पती, मग पशु पक्षी प्राणी मानव, मग पृथ्वी नष्ट होईल, मग नवग्रह नष्ट होतील, म्हणजे फुटतील गरम होऊन होऊन, मग सूर्य फुटल, सगळ्यात शेवट चंद्र फुटल, समुद्राचं पाणी आटल. हे सगळं म्हणजे उष्णता वाढत चालली ना, हे कमी होणार नाही आता, उष्णता वाढत राहणार आहे. चंद्राचं तेज रोज एक अंश वाढते, लोकांची बुद्धी रोज एक अंश वाढते, माणसं हुशार व्हायला लागले दिवसेंदिवस, महागाई वाढते, लोकसंख्या वाढते, चोरी करणारा असेल तर चोरी चोरांची लोकसंख्या वाढते, भामट्यांची लोक संख्या वाढते, सगळ्यांचं वाढत चाललं आहे असं. तर आता आपण पुढं बघू. पोटामध्ये जो अग्नी भडकलेला असतो त्याच्या चंद्राच्या आग म्हणजे नाही का अग्नी आहे त्याच्या आतमध्ये जाऊन यांचं रोज चंद्राचं एक अंश तेज वाढवत आहेत. हां, श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ हे प्रत्येक चंद्राचे तेज किरणे हे ब्रह्मांडामधील वातावरणामधून ब्रह्मांडामधील सर्व चौतीस पृथ्वी पसरवतात. म्हणजे चंद्राचं जे तेज आहे संपूर्ण ब्रह्मांडात जे चौतीस पृथ्वी आहे प्रत्येक पृथ्वीवर पोहोचवत आहेत. हां, व चंद्राची जी तेज शक्ती किरणे असतात त्या किरणामधून थंडगार वायू, गारवा असणारा वायू त्या किरणामधून पृथ्वीवर पसरवत असतात. म्हणजे पृथ्वीवरती गारवा पसरवतात ते. तसेच त्या किरणामधील वायू म्हणजे तो जी हवा आहे हा प्रत्येक पृथ्वीच्या पोटाच्या आतमध्ये, हो बसा जरा, उठू नका, पृथ्वीच्या आत पोटामध्ये पसरत असतात. म्हणजे तो जो गारवा आहे चंद्राचा तो पृथ्वीच्या पोटाच्या आत, पृथ्वी पण सर्वत्र गारवा पसरवतात, पृथ्वीच्या पोटाच्या आत तो गारवा पसरवतात. त्यामुळे ब्रह्मांडामधील सर्व चौतीस पृथ्वी यांच्या पोटामध्ये आतमध्ये पोटाच्या आत शांत गारवा पसरत असल्यामुळे पृथ्वी शांत थंडगार आपल्याला वाटते, थंडगार राहत आहे. म्हणजे चंद्राचं जे नाही का गारवा प संपूर्ण पृथ्वी पसरवतात चौथी, आणि तो पृथ्वीच्या आतमध्ये पण पोचवतात, आतमध्ये पृथ्वीच्या आत सगळं गारवा पसरवतात, पृथ्वी त्यामुळं थंड राहते. श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ हे चंद्राची जी तेज किरणे वातावरणामधून पृथ्वीवर पसरत आहेत त्या तेज किरणामधून थंडगार वायू म्हणजे गारवा असणारा वायू नाही का, गारवा बाहेर सोडत असल्यामुळे व सर्व ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये पसरवीत असल्यामुळे ब्रह्मांडामधील संपूर्ण जीवसृष्टी तसेच पृथ्वीवरील वनस्पती, पशु, पक्षी, प्राणी व मानव यांना शांत व थंडगार गारवा निर्माण होत असतो. गारवा पसरत असल्यामुळे ब्रह्मांडामधील वातावरणामधील संपूर्ण जीवसृष्टीत गारवा पसरतो. म्हणजे जो गारवा पसरवतात ब्रह्मांडातले पशु, पक्षी, प्राणी, मानव, वनस्पती सगळ्यांना गारवा मिळतोय, गार वाटतं सगळ्यांना, वनस्पती वगैरे सगळ्यांना गारवा मिळतोय, संपूर्ण सृष्टीला शांत थंडगार करतायत. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप जे आहे ते वातावरणात थांबलेले असताना त्यांच्या उजव्या हातामधून एक ज्योत प्रकट झाली, उजव्या हाताच्या तळव्यातून, व त्या ज्योतीपासून धनुष्यबाण, भाला, सुदर्शन चक्र, तलवार ही शस्त्रे निर्माण झाली. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप जे होते त्यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. त्या ज्योतीपासून धनुष्यबाण, धनुष्य वेगळा असतो आणि बाण वेगळा असतो. धनुष्यबाण, भाला, सुदर्शन चक्र, तलवार ही चार शस्त्र निर्माण झाली. ती शस्त्रे श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ यांना दिली. म्हणजे ही जी शक शस्त्र निर्माण झाली ती त्यांना दिली. त्यांना वाहन दिलेलं नाही, फक्त शस्त्र दिले, वाहन दिले नाही. त्यानंतर श्री उपप्रमुख सातवे पंचमहाभूत पितळ या आपल्या शरीरासहित वातावरणामध्ये वावरण्यास, भ्रमण करण्यास निघून गेले. इथपर्यंत आता आपण थांबूया.